आज आपण ब्लॉगर चक्क वाढ ऐकणार आहे. स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. नाकात बोट कशाला घालतोय? तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू vlog मध्ये. भरपूर दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता, कारण की आपल्याला टाइम भेटत नाही. आपण कॉमेडी वगैरे चालू केले काढायला, त्यामुळे टाइम वगैरे भेटत नाही. तर आता म्हणलं आवर्जून ब्लॉग काढावं, कारण की आपण काय आणायला चाललोय र? वाडा आणायला चाललोय. वाड
वाढ नाही, ट्रॅक्टर द्यायला चाललोय तुमच्या बाहेर.
हा, ट्रॅक्टर द्यायला चाललोय आणि नंतर ना गाडी येणार आहे आम्ही. बघू शकता ट्रॅक्टर करणं पाहिजे चालवते आपला. नंतर आपण पण घेणार आहे. काय काय जुना ड्रायव्हर, नवीन ड्रायव्हर आपण आहे,
जुना ड्रायव्हर, अनुभवी ड्रायव्हर,
आणि सेकंड हँड ड्रायव्हर घरी आहे, तो तिकडे येणार आहे. तर आता आपण चाललेलो, बघू आता कसं काय नियोजन. हे बघू शकता पुढं करण भाऊ किती हळू नाजूक घेतो या ट्रॅक्टर बिक्टर शिकतोय काय?
हा
ट्रॅक्टर बिक्टर शिकतोय.
शिकतोय, ट्रॅक्टर चालवाले.
तर मित्रांनो बघू शकता कसं हिरवगार हिरवगार आहे. कधी ट्रॅक्टर चालवत आपण तरी ट्रॅक्टर चालवत नाही शक्यतो, पण आज घेतलाय चालवायला, म्हणजे चालवून बघावं कसं चालतोय. जमला. आपण कधी ट्रॅक्टर घेत नाही, पण आज ट्रॅक्टर घेतला म्हणजे घ्यावं म्हणलं, कसा चालतोय बघावं म्हणलं. बघू शकता कसा ट्रॅक्टर चालतोय.
पुन्हा उद्या बरं का इथं हळू.
लय दिवस झाला ट्रॅक्टर घेतला नाही, लय दिवस झाला ट्रॅक्टर घेतला त्याच्यामुळे तसं व्हायला लागलं माझ्या.
हा
तिथंच का?
काय माहिती, हे तर रान नाही आपलं.
तर मित्रांनो इकडे वस्तू चालू बघू शकता आपण वाडा नाही आलतो आज. आज आपण ब्लॉगर चक्क वाडा विकणार आहे. आज आपण वाडा विकायला जाणार आहे, त्यामुळे आपलं म्हणलं घ्यावा ट्रॅक्टर कसा चालतोय बघावं. जिगू जिगू लागन गाडी मामाच्या गावाला वाड. तर मित्रांनो बघू शकता आपण आलेलो आहे. आपण ट्रॅक्टर घेतलेले आहे असल्या ह्याच्यातनं. हे फसलंय बघा, एवढ्यातलं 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 घ्या आपण. हे क्या दिखा रहा है? हे बघा ह्याच्यातनं आपण ट्रॅक्टर घातलेला, कसा घातला माझे मला माहिती आहे. इकडून असा हितनं जी हितनं बोट बघू शकता, हितनं जी हितपर्यंत वळवला, हितपर्यंतच कसा नाटखळ वळवला असेल तर विचार कर. आता बघू शकता पाठीमागे वाडा भरते ती, वाडा भरते. आपलं करण भाऊ मोबाईल बघत. स्नॅपचा विषय काय करणार, एक स्नॅपचा लय नाद लागलाय खतरनाक असा. आपल्याला नाही बाबा, आपला नाद सुटला लय भरपूर असा. तर आता वाडा वगैरे भरू तर कंटे शकते. करण भाई.
बाई.
<laughs> पकडा गया, पकडा गया, चेहरा तेरा. हे ऊस जाळून टाकला का म्हण जायला लगेच ऊस पण.
काय?
तर लावलेलं आहे. हे काय, कोण कोण बसलेलं ह्याच्यावर? पुढं कोण बसलेलं काय? तिथं चांबवलंय.
खाली उतरूया.
अयो, बघू शकता किरण करण भाऊ आपलं ट्रॅक्टर.
ए जातो बायडे, जातो.
काय खायला गेलं सांगतो का?
काय पैसे नाही का?
थोडंफार तर सांगायला पाहिजे का नाही मित्रांनो कधीतरी?
काय खाय माझी बघतोय कसलं तंगी चालू आहे.
अयो, तुला काय परपंच सांगायचं आहे? कोणाला द्यायच्या? कोणाला द्यायच्या बियच्या तुला पैसे?
अरे जीएफ ला याला द्यावं लागतं.
हा, अयो, तुला जे बाय मम्मी ब्लॉग बघ ये बाय.
मग हाय की.
अयो हाय मग. हा बरोबर, करण भाऊचं लग्न आहे मे मध्ये. तर सर्वांनी पहिली शाळा आमची इथं, आम्ही पहिलं शाळेला येत होतो, पण आम्ही तिसरीला का चौथीला असताना ती शाळेचा पत्रा उडून गेला. ही बघू शकता तुम्ही, ही पत्रा उडून गेला. त्यामुळं काय आता शाळा बंद पडलेली आमची काही दिवस, नंतर न चालू केली इकडं तिकडं करत. आता आपण चाललेलो आहे घरी. घरी गेलो मस्त चहा भेटू, व्हिडिओ काढायला जाऊ. हे व्हिडिओ काढायला यायचं
पोल्ट्री.
कोंबट सहाचा व्हिडिओ काढायचा ते तात्या इंचचा. तर आपण मस्तपैकी व्हिडिओ काढायचा.
पोल्ट्री जायचं मला रे, काम आहे.